नमस्कार, तर आज आपण कृष्णाच्या मूर्तीसाठी अगदी परफेक्ट असं सरळ पट्टी वापरून वस्त्र कसं शिवायचं ते बघणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी इथं अस्तरच्या कपड्याच्या दोन सरळ पट्ट्या कट केल्यात. उंची बघा 7.5 आहे दोन्ही पट्ट्यांची आणि रुंदी आहे 2 इंच. तर उंची थोडी कमी जास्त तुम्ही तुमच्या जशी मूर्ती असेल तशी केली तरी चालेल. त्यानंतर बघा, आपल्याला असं दोन्ही साईडनी फोल्ड करून एक शिलाई द्यायची आहे, जसं आपण हुकाच्या पट्टीला लूपच्या पट्टीला कशी करतो त्या प्रकारे. तर बघा, सगळ्यात आधी मी जी शिलाई आहे ना कडाची ती देऊन घेते. धागे निघू नये म्हणून, नाहीतर नाही दिली तरीही चालतं. बघू शकता, ह्या जागी तुम्ही कोणताही कपडा वापरला तरीही चालेल, असं काही नाही की अस्तरचाच वापरा. तुम्ही ब्लाऊज पीसचा एखादा चांगला कपडा किंवा दुसरा तो कोणताही कपडा असेल तरी तो वापरू शकता. तर बघू शकता, अगदी कडेकडेने मी इथं दोन्ही पट्ट्यांना शिलाई केलेली आहे. दोन्ही पट्ट्यांना एकाच बाजूने शिलाई केली, बघू शकता, मधून मी शिलाई केलेली नाही आहे. आता जी शिलाईची आहे ना ती अपोजिट आणि अशा पट्टी एकावर एक ठेवायची. बघा, खालची पट्टी सरळ ठेवायची, त्याच्यावर वरची पट्टी उलटी ठेवायची, म्हणजे जे आपण फोल्ड केले ना ते आतल्या साईडने गेलं पाहिजे. आता बघा, ही पूर्ण पट्टी किती आहे, 7ची आहे. समजा 7च्या आपण धरून चालू, तर पहिल्यांदा पलीकडच्या साईडनी 2.5 इंचावरती आणि अलीकडच्या साईडनी 2.5 इंचावरती अशी शिलाई करायची आणि मधला जो पार्ट आहे तिथं आपल्याला शिलाई द्यायची नाही आहे, मधलं ओपन ठेवायचं. बघा, मधून खालच्या साईडला मी शिलाई दिली. त्यानंतर दुसऱ्यांदा जिथं आपण पॉईंट दिलेला आहे तिथून खाली आपल्याला शिलाई द्यायची आहे. मध्ये आपलं जे कृष्णाच्या मूर्तीचं म्हणजे घालण्यासाठी तोंडापासून जाणार आहे जागा, बघा अशी आपण जागा ठेवलेली आहे. तर त्यानंतर काय करायचं बघा, अशा प्रकारे आपल्याला ओपन करायचं. जी मधली आपण शिलाई दिली ना त्याच्या अशा दोन पदरात तयार होतील, त्यातून एका साईडनं आपल्याला पहिल्यांदा शिलाई करायची आहे आणि नंतर त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण शिलाई करायची आहे. बघा, मधली आपली मधली जी लाईन आहे ना ती ओपनच राहील आणि आपलं फिनिशिंगशाही तिथं पट्टी तयार होईल. बघा, अगदी व्यवस्थित पट्ट्या बसलेल्या आहेत आणि शिलाईसुद्धा तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित बसलेले आहे. तर त्यानंतर काय करायचं, आता ज्या दोन्ही साईडच्या कडा आहेत ना तिकडून पण कपडा आतल्या साईडने फोल्ड करायचा आणि शिलाई द्यायची आहे. त्यानंतर बघा, इथं आपलं जवळपास रेडी झालं आहे. आता ना कडेकडेने आपल्याला चारही बाजूंनी लेस लावायची आहे. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती लावली तरी चालेल. माझ्याकडे इथं अशा प्रकारची लेस अवेलेबल होती तर मी इथं लावत आहे, बघू शकता. अशाच प्रकारे आता आपल्याला चारही बाजूंनी पट्टी लावून घ्यायची आहे, म्हणजेच की लेस. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारची पट्टी लावली तरी चालेल किंवा तुम्हाला कोणती डिझाईन करायची असेल तरीही केली तरी चालेल, जसं आपण ब्लाऊजला वगैरे करतो तशी. तर बघा, आता पट्टी लावून झाल्याच्यानंतर कोणत्याही एका साईडला जिथे आपण 2.5 इंच केलं होतं ना त्याच्या थोडंसं खाली दोन्ही साईडने आपल्याला नॉट लावून घ्यायची आहे. आता इथे मी इथं रेडीमेड वापरते, तुम्ही डायरेक्ट अस्तरच्या कपड्याचीच लावली तरीही चालेल.
आणि थोडासा चांगला लुक दिसावा म्हणून मी तर त्रिकोणाची लटकणं लावणार आहे बघू शकता कडेनी, म्हणजे थोडंसं अजून जास्त छान दिसेल. इथे तुम्ही तुम्हाला आवडतील तशी लटकणं लावली तरीसुद्धा चालतील, पण कपड्याची जास्त छान दिसतील. आणि इथं आपली जो वस्त्र आहे कृष्णाच्या मूर्तीचं ते तयार झालेलं आहे. आता इथं ना तुमच्या कृष्णाची मूर्ती जशी छोटी मोठी असेल ना तशी तुम्ही उंची छोटी मोठी करू शकता. माझीसुद्धा थोडीशी जास्त उंची झाली होती. आपण इथं 7.5चं घेतलं, त्याच्या जागी 6.5 किंवा 6 घेतलं असतं ना उंची तरी पण चाललं असतं, कारण माझीसुद्धा थोडीशी जास्त झाली. तर बघू शकता अगदी व्यवस्थित आपण इथं कपडे जे वस्त्र आहे ते कृष्णाच्या मूर्तीला अगदी व्यवस्थित वेअर करू शकतो. आणि एकदम सिंपल पद्धत आहे, अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही हे वस्त्र बनवू शकता आणि कुणालाही जमेल इतकं हे सोपं आहे. बघू शकता तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ॲडजस्ट करून बांधू शकता. मागच्या साईडनं पुढे घ्या, पुढच्या साईडनं मागं घ्या, कसंही घातलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता थोडंसं मला वाटतंय मोठं झालं पण ठीक आहे, चालतंय. मागची जी बाजू आहे ती थोडीशी उंचीला कमी पाहिजे होती, पण तुम्ही बघू शकता किती छान असं दिसत आहे. अशी जर आपण अस्तरच्या कपड्याचं शिवली तर आपण रोज म्हटलं तरी वेगवेगळ्या कलरचा आपण वापरू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब. बाय.